उपमुख्यमंत्री अजित पवारांनी जाहीर सभेत सांगितल्यावर तात्पुरता जनावरांचा बंदोबस्त केला, मात्र पुन्हा बारामतीत मोकाट जनावरांचा सुळसुळाट, नागरिक त्रस्त, नगर परिषदेच्या दुर्लक्षामुळे अपघातांचा धोका वाढला. बारामती शहरात मोकाट जनावरांचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत चालला असून यामुळं सामान्य नागरिक प्रचंड त्रस्त झाले आहेत. बारामती नगर परिषद शिस्तीच्या नावाखाली वारंवार गोरगरीब नागरिकांवर कारवाई करताना दिसून येते. मात्र मोकाट जनावरांमुळे नागरिकांना होणाऱ्या त्रासांकडे नगरपालिका कधी लक्ष देणार असा सवाल आता उपस्थित केला जातो आहे. शहरातील प्रमुख रस्ते, चौक तसेच अंतर्गत भागांमध्ये मोकाट जनावरं दिवस रात्र मुक्तपणे फिरताना दिसतात. अनेक ठिकाणं ही जनावरे रस्त्याच्या मधोमध बसलेली असतात, तर काही ठिकाणी विचित्र पद्धतीनं ये जा करत असल्यानं वाहन चालकांना तासनतास गाड्या थांबवाव्या लागतात. यामुळे वाहतूक कोंडी होत असून अपघातांचा धोका देखील मोठ्या प्रमाणात वाढलाय. मोकाट जनावरांमुळे रस्त्यावर मोठ्या प्रमाणात घाण होत असून स्वच्छतेचा प्रश्नही ऐरणीवर आलाय. नगर परिषद स्वच्छतेबाबत नियम कडकपणे राबवत असली तरी या जनावरांमुळे होणाऱ्या अस्वच्छतेवर मात्र ठोस उपाययोजना करताना दिसून येत नाहीये, अशी नाराजी नागरिकांमध्ये आहे. नगर परिषदेनं यासाठी कोंडवाडा उभारण्याची घोषणा पूर्वी केली होती, मात्र हा कोंडवाडा नेमका कुठं आहे, त्याचा वापर होतो की नाही याबाबत अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. एकूण अनेक समस्यांमुळे नागरिकांमध्ये तीव्र असंतोष व्यक्त केला जातोय. राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी देखील आपल्या भाषणात मोकाट जनावरांवर कठोर कारवाई करण्याचं आश्वासन दिले होते, मात्र प्रत्यक्षात कोणतीही ठोस कारवाई झालेली दिसून येत नसल्यानं हे आश्वासन फक्त भाषणांपुरतेच मर्यादित होते का, असा सवाल आता नागरिकांमधून केला जातो आहे. नगर परिषद आणि प्रशासनानं तातडीनं या समस्येकडे लक्ष देऊन मोकाट जनावरांचा बंदोबस्त करावा, अन्यथा भविष्यात गंभीर अपघात घडण्याची शक्यता नाकारता येणार नाही, अशी मागणी बारामतीतील नागरिकांकडून जोर धरू लागली आहे.
त्याच्या संदर्भामध्ये तुम्ही तुमचं घर पण साफ ठेवताना किती त्रास होतो. आपण बारामती स्वच्छ मोहीम त्या इंदूर सारखा करायचा माझा प्रयत्न चाललेला आहे. कुठेही जनावर सुटायची, कुठेही फिरायची, त्यांच्याकरता आता आपण कोंडवडा तिथं केलेला आहे, तिथं व्यवस्था करतोय. कुणी म्हणाले त्याचा गाढवा काय सोडतायत, जनावर काय सोडतायत, काय आवाजाव घर तुम्हाला आहे, आपापल्या दारात बांधता येत नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.